चांदवड तालुक्यातील रायपूर भडाणे येथील गट नंबर 83 लगत भडाणे रायपूर शिवरस्त्यावर काल रात्री 9:30च्या दरम्यान येथील शेतकरी रामदास सीताराम आहेर, वयवर्ष 45, हे शेतातील काम करून घरी येत असताना सदरील शिवरस्त्यालगत असलेल्या झाडांमध्ये बिबट्या दबा धरून होता आणि आहेर हे रस्त्यावरून जात असताना बिबट्याने त्यांच्यावर हल्ला केला, झाडांमध्ये ओढून नेले. सदरील हल्ल्यात आहेर यांचा मृत्यू झाला असून सदरील रस्त्यावरून सचिन आहेर हे गाडीवरती जात असताना त्यांना अचानक रक्त पडलेले दिसले. त्यामुळे त्यांनी त्यांनी थांबून बघितले असता झाडांमध्ये विचित्र आवाज आल्याने त्यांनी गाडीचा प्रकाश झाडांच्या दिशेने केला असता त्यांना बिबट्या दिसला. त्यांनी ताबडतोब परिसरातील नागरिकांना आवाज देऊन बोलावले तर सदरील ठिकाणी रामदास आहेर हे गंभीर जखमी होऊन गतप्राण झाल्याचे निदर्शनास आले. उपस्थितांनी तात्काळ वन विभागाला कळवले. सदरील मृतदेह पुढील शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालय चांदवड येथे नेण्यात आला. सदरील घटनेचा अधिक तपास वन विभागाची टीम पंचनामा करून करत आहे. सदर बिबट्या हा नरभक्षक झाल्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून वन विभाग पिंजरे लावेल हे जरी खरे असले तरीही बऱ्याच वेळा हल्ला झाल्याच्या ठिकाणी बिबट्या पकडून दुसऱ्या परिसरात सोडला जातो. त्याही ठिकाणी मानवी जीवनास धोका होऊ शकतो, म्हणून या संदर्भात वन विभागाने गांभीर्यपूर्वक लक्ष देणे गरजेचे असल्याचे बोलले जात आहे. या घटनेसंदर्भात चांदवड तहसील विभागाचे नायब तहसीलदार यांची प्रतिक्रिया बघूयात सविस्तर.
साहेब, काल रात्री जो बिबट्याचा हल्ला चांदवड तालुक्यातील भडाणे गावातील एका शेतकऱ्यावर झाला, त्या संदर्भात आपल्या प्रशासकीय स्तरावर काय हालचाली सुरू आहेत आणि त्या बाबतीत आता गंभीर दखल काय घेतल्या जात आहे?
आपण म्हटल्यासारखं चांदवड तालुक्यातील भडाणे गावामध्ये रामदास सीताराम आहेर या 43 वर्षीय व्यक्तीवर काल रात्री वन्य प्राणी, हिंस्त्र वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामुळे हल्ला झाला आणि त्यामध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. आणि त्या अनुषंगाने त्या बाकीच्या ज्या शासकीय फॉर्मॅलिटी आहेत त्यांचं PM करणे आणि पंचनामा वगैरे या गोष्टी सुरू आहेत. आणि फॉरेस्ट विभागालाही याबाबत कळविण्यात आलेलं आहे आणि त्यांनी त्यामध्ये प्राथमिक उपाययोजना म्हणून भडाणे गावामध्ये दोन ठिकाणी पिंजरा उभा केलेला आहे आणि तसंच ते जी त्यांची मदतीसाठीची आवश्यक कारवाई आहे, पंचनामा वगैरे, तर ती करणं त्यांचं आज सुरू आहे.
ज्या ठिकाणावर हा हल्ला शेतकऱ्यावर झाला तिथून तो पिंजरा लावून आणि पकडण्यात येईल, परंतु अजूनही कुठं त्या बिबट्याला सोडल्यावर तो एक नरभक्षक झालेला आहे, तर अजूनही कुठं त्याच्या याच्यानं धोका होऊ शकतो शेतकऱ्यांना. तर त्याच्यामुळे प्रशासन असं योग्य नवीन काही उपाययोजना काही केल्या आहे का त्यावर?
फॉरेस्ट विभागाला याबाबत कळविण्यात आलेलं आहे आणि त्यांचे प्रयत्न त्याबाबत सर्व ठिकाणी सुरू आहेत की जिथं जिथं शक्यता वाटते तिथं काय काय उपाययोजना करता येतील त्याबाबत. आणि तसंच या आपल्या माध्यमातून मी सर्व तालुक्यातील आणि त्या परिसरातील शेतकरी बांधव तसेच विद्यार्थी वगैरे यांनाही आवाहन करतो की त्यांनी थोडंसं रात्री किंवा या वेळेला आपल्याला स्वतःला जपूनच त्या भागामध्ये वावर करावा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.